हे बघा, दि.बा.पाटील साहेबांचा. हे बघा, आपल्याला जे आपल्या अंगातलं रक्त आहे तो सळसळतो ना, तर आपण पण माकडा आहोत. मग जे आज स्वतः जाळून घेणार होते ठाकरे साहेब, पोलीस प्रशासनाला माझी विनंती एवढीच आहे की जे आज स्वतः आत्मदहन करणार होते त्यांना तुम्ही जरा इथं बोलवा आणि त्यांना सांगा, दिबांचं नाव लागलं नाही, विमान उडलेलं आहे.
अग्नी मी देईन.
अग्नी द्यायला आपण आहोत, अग्नी द्यायला आलेलो आहोत. त्यांना इथं बोलवा. अरे दिशाभूल करणाऱ्या हरामखोरांनो, ही जनतेची दिशाभूल तुम्ही करताय. विचार करा, मरताना किडे पडतील. काय काय पडतील? मरताना किडे पडतील. आणि त्यांची परिस्थिती आता अशी आहे, मगाशी माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे, पण आता आपण किती जमलो.